G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डॉ.रमेश कुरे यांना हाजी सय्यद शौकतअली डोंगरगावकर साहित्यरत्न पुरस्कार. आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोली येथील नारायणराव वाघमारे महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर रमेश कुरे यांना त्यांच्या हिंदी व मराठी साहित्यातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल मा सकीना एज्युकेशन अँड वेलफेअर ट्रस्ट, आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोली यांच्यातर्फे हाजी सय्यद शौकत अली डोंगरगावकर साहित्यरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी शिक्षण, साहित्य, कला, शेती व वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सत्कार करण्यात आलाय. प्रोफेसर डॉक्टर रमेश कुरे यांचा डॉक्टर संतोष बोंढारे, अध्यक्ष, डॉक्टर असोसिएशन आखाडा बाळापूर, आखाडा बाळापूरच्या सरपंच माननीय नरवाडेताई व आखाडा बाळापूर येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय सुरवशे सर यांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. प्रोफेसर डॉक्टर रमेश कुरे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल छत्रपती शाहू शिक्षण संस्था आखाडा बाळापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर कृष्णराव पाटील जरोडेकर, प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोरे, माननीय गौतम कुरे, माननीय रामरावजी इंगळे, माननीय शफी डोंगरगावकर, सौ शफिया डोंगरगावकर, फारुखभाई गिरगावकर, डॉक्टर माधव मोरे, सय्यद अतिक, काशीनाथ गायकवाड, विशाल इंगळे, मारुती जोगदंड, गणपत मागणे, सर्व प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.